कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात गेली पाच दिवस पाऊस कोसळतोय. जिल्ह्यातील पाच बंधारे पाण्याखाली त्यामुळे गेलेत. राजाराम बंधाऱ्यासहच रुई, इचलकरंजी, येवलूज आणि शिरोळ हे चारही बंधारे पाण्याखाली गेले. राजाराम बंधारा इथे तर पाणी पातळी सतरा फुटांवरती पोहोचली आहे.
कोल्हापूर शहरासह संपूर्ण जिल्ह्यात गेली पाच ते सहा दिवस मुसळधार पाऊस पडतोय आणि याचा परिणाम पंचगंगा नदीवर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ऐन मे महिन्याच्या अ, कालावधीमध्येच पंचगंगा नदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आल्याचं आपल्याला अ, ब- दिसून येईल. अ, मोठ्या प्रमाणात जिल्ह्यातल्या विविध क- भागांमध्ये पाऊस पडत असल्यामुळं पंचगंगा नदीच्या पातळीमध्ये आता वाढ होताना दिसतेय. पंचगंगा नदीवर असणारा महत्त्वाचा जो राजाराम बंधारा आहे, या बंधाऱ्यावर गेल्या तीन दिवसांपूर्वीच अ, पाणी आलं होतं, त्यामुळे या अ, बंधाऱ्यावरची वाहतूक अ, थांबवण्यात आली होती. आता मात्र हा राजाराम बंधारा पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. सध्या राजाराम बंधाऱ्याची जी पाणी पातळी आहे ती सतरा फूट चार इंचांवर पोहोचलेली आहे. याचबरोबर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळं राजाराम बंधाऱ्यासह एकूण पाच बंधारे सध्या पाणीखाली गेल्याने या ब- बंधाऱ्यांवरची वाहतूक सध्या थांबवण्यात आलेली आहे, पर्यायी मार्गाने वळवण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित मासगावकर, Saam T V, Kolhapur.